नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
मराठा आरक्षण नसल्याने एका सुशिक्षित तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर शहरात ही घटना घडली आहे.
जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील खातगाव येथील रहिवासी असलेली राणी साहेबराव नाईकवडे, वय 25 वर्ष, ही तरुणी उच्च शिक्षित असून स्पर्धा परीक्षांची तयारी करत होती. या तरुणीने आज सकाळी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. स्पर्धा परीक्षेत गुणवत्ता असताना देखील नोकरी लागत नसल्याने आणि मराठा आरक्षण नसल्याने तिने आत्महत्या केल्याचा दावा तिच्या नातेवाईकांनी केलाय. राणी बदनापूर येथील गणेशनगर येथे वास्तव्याला होती. स्वतःच्या घरात गळफास घेऊन तिने आज आपली जीवनयात्रा संपवली.
मुलगी मराठा आरक्षणामुळं तिला स्वतःचं आयुष्य संपावं लागलं, तिचा जीव संपावा लागला. कारण तिने आतापर्यंत 3 MPSCचे पेपर दिले, त्याच्यानंतर एक तलाट्याचा पेपर दिला. त्याच्यामध्ये जर आपल्या बाजूच्या बाकडावरचा विद्यार्थिनी आपली मैत्रीण तिथपर्यंत पोचते आणि आपण 70-80%, 60% रिझर्वेशनमध्ये असलेले 60% विद्यार्थी किंवा आपल्या जवळची मैत्रीण तिथपर्यंत पोचते आणि आपण 9% मार्क मिळाल्याच्या नंतरसुद्धा आपला तिथपर्यंत नंबर लागत नाही. हे निराशापोटी या आमच्या गावातील आमची भगिनी हिने आज स्वतःचं जीवनयात्रा संपवली. ही दुःखदायक घटना आहे आणि ही परत कुणीही करू नये असं आमचं आव्हान आहे. आणि ही मराठा आरक्षणाचा विषय हा मार्गी लागावा आणि याच्यानंतर जर एखादी मुलगी जर आत्महत्या करत, आतापर्यंत मुलाने आत्महत्या केल्या, पण आज पहिली आमच्या समोरची तालुक्यातली, आमच्या तालुक्यातली नाही, आमच्या गावातली पहिली घटना आहे की एक होतकरू मुलगी, ग्रॅज्युएशन कंप्लीट असलेली मुलगी आज ती स्वतःची जीवनयात्रा संपवती फक्त रिझर्वेशन.
शासनाला काय मागणी करणार?
शासनाला एकच मागणी आहे की त्या परिवाराला, त्या परिवारातल्या एक तिच्या भावाला शासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेण्यात यावं आणि मराठा आरक्षणाचा विषय हा लवकरात लवकर मार्गी लावा, अजून कोणाच्याही बळी जाऊ नये अशी एक विनंती करतोय सन्माननीय मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून.
सुसाईड केलेलं आहे. कारण असं आहे की खूप दिवसापासून MPSC UPSCची परीक्षा देऊन काही कालांतरानं तलाठीची पण परीक्षा दिली, परंतु 2-2 3-3 मार्काने त्याची जॉबला हुलकावणी दिली आणि त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आईवडिलांनी मोलमजुरी करून तिला शिकवलं, परंतु हे आरक्षणाच्या जो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो डॉम्ब उसळलेला आहे त्या आरक्षणामुळे ह्या अशा गुणवंत विद्यार्थ्याला स्वतःहून सुसाईड करावं लागत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे फक्त आरक्षण आडवं येत आहे आणि आरक्षण जर आज भेटलं असतं तर हा एक पुन्हा एक बळी गेला नसता आणि राणीला आपला जीव गमावा लागला नसता. पंच सोपान नायकवडी, खातगाव.
आमच्या गावची एक होतकरू.
शिवसेना नेते शिंदे गटाच्या वतीने राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे यांचा सत्कार करण्यात आला आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणातील बदल पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा गोपीनाथ मुंडे या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असता शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी जंगी स्वागत ढोल पथक फटाक्यांच्या आतषबाजीत करण्यात आले. यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार हिकमत उढाण, आमदार रमेश कायंदे, शिवसेनेचे नेते पंडित भुतेकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी केलेल्या कार्याचं देखील कौतुक केले. यावेळी पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी येणाऱ्या माझ्या सत्कारासाठी फटाके आणि पुष्पगुच्छ आणू नये, भेटायचं असेल तर फक्त भेट घ्यावी असा सल्ला त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला.
दहशत करण्याच्या उद्देशाने जवळ तलवार बाळगणाऱ्या दोघांच्या सदर बाजार पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत.
जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मिशन हॉस्पिटल जवळील शारदाबाई कंपाऊंड जवळ दोन इसम दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने तलवार बाळगत असल्याची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी या दोन तरुणांचा शोध घेत त्यांच्या जवळून एक धारदार तलवार जप्त केली. या प्रकरणी या दोघा तरुणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास हेड कॉन्स्टेबल पवार करतायत.
केंद्र सरकारने जाहीर केलेल्या बजेटमधून महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच येणार नाही. लिमिटेड लोकांसाठी केंद्र सरकारचं हे बजेट जाहीर केलं असल्याची टीका केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या बजेटवर बोलताना माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणालेत.
मला एक सांगा, कालचं जे बजेट सादर झालंय, खरंच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे का महाराष्ट्रावर?
हे बघा, एकतर हे जे दिल्लीचे निवडणूक आहे त्याला बघून ते 12 लाख रुपयापर्यंत ज्याचा सॅलरी असेल किंवा वार्षिक उत्पन्न असेल त्याला जे ITचा माफ केला त्यांनी, जे रिबेट दिला त्यांना, हे फक्त दिल्लीचं इलेक्शन बघून केलेला. एक राहिले महाराष्ट्रातला, महाराष्ट्रात मी हे म्हणतो की हे ट्रेनला फॅसिलिटी दिली ठीक आहे, पण गोरगरीब जनता, सामान्य जनता, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत दिलेली नाही आहे. आणि हे बजेट फक्त काही लिमिटेड लोकांना त्याचा फायदा पोहोचला पाहिजे म्हणून दिलेलं आहे. आणि ह्या बजेटमुळे महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही.
शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही.
नाही.
आता लाडकी बहीण योजना ते बी पैसे आता लोकांना कमी 2100 सांगितलं पण 1500च भेटू लागले आणि त्यातही काही आता या 2 महिन्यात फार लोकांची गळती होणार आहे. एकूण 2.5 कोटी महिलांना लाभधारक घेतलं होतं, पण आता ज्या महिला भगिनीने त्यांना मतदान केलं तर त्यांचे पैसे हिसकून लावण्याचं काम हे शासन करीत आहे.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.